नेरळ येथील हुतात्मा चौकात चौदा ऑगस्टच्या मध्यरात्री म्हणजेच पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाच्या पहिल्या प्रहरी बारा वाजून एक मिनिटांनी स्वातंत्र्य दिन सोहळा साजरा झाला. भारतीय सेना दलातील निवृत्त जवान अर्जुन शिंदे आणि किरण कांबरी यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या मध्यरात्रीच्या ध्वजारोहण कार्यक्रमात नेरळ परिसरात दहावीच्या परीक्षेत प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान केला जातो. यावर्षी विद्याविकास मंदिर शाळेची श्रुती जगदीश झांजे ही विद्यार्थिनी सत्त्याण्णव पूर्णांक पन्नास टक्के गुण मिळवून प्रथम आल्याबद्दल तसेच आफ्रिका देशात झालेल्या आशियाई आफ्रिकन पॅसिफिक पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत सुवर्ण पदक मिळविल्याबद्दल अमृता ज्ञानेश्वर भगत हिचा देखील विशेष सन्मान करण्यात आला. देशाच्या संरक्षण सेवेत सतराव्यासारखे देशसेवेची कामगिरी करून निवृत्त झालेले किरण कांबरी आणि अर्जुन शिंदे यांच्या वाणीतून देशाच्या सीमेवर घडलेले प्रसंग आपल्या भाषणातून प्रकट केले. हुतात्मा स्मारक समितीचे अध्यक्ष संतोष पेरणे तसेच संदेश साळुंके, किशोर गायकवाड, महेश भगत, सतीश पाटील, बंटी शिर्के यांनी सर्वांचे स्वागत केले. तर प्रस्ताविक दिलीप बोरसे आणि राजू वाघरे यांनी केले. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.